आझाद मैदानातील आमरण उपोषणाला विनोद भाऊ भोसले यांचा पाठिंबा, सरकारला थेट आवाहन. आझाद मैदान येथे 20 ऑगस्टपासून सुरू असलेलं आमरण उपोषण आज 13व्या दिवशी पोहोचलं असून उपोषणकर्ते लक्ष्मण कारभारी टोपले यांच्या आंदोलनाला महाराष्ट्र राज्य सचिव आई संघटना व बहुजन क्रांती सेना युवा प्रदेशाध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांनी आज भेट देऊन थेट पाठिंबा दर्शवला. यावेळी विनोदभाऊ भोसले यांनी स्पष्ट शब्दात सरकारला इशारा दिला की अनुसूचित जातीवरील अन्याय आणि योजनांमधील भेदभावाचा प्रश्न सोडवला नाही तर हे आंदोलन राज्यभर उग्र स्वरूप धारण करेल. सरकारकडून अजूनही कोणताही ठोस प्रतिसाद न आल्याने उपोषणकर्त्यांमध्ये संताप वाढत आहे. सामाजिक संघटना आणि स्थानिक बांधव या आंदोलनासाठी मोठ्या संख्येने एकत्र येत असून प्रशासनाने तातडीनं या प्रश्नावर तोडगा काढावा अशी मागणी होत आहे.
जय भीम, जय संविधान. आपण ज्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये राहतो, या महाराष्ट्रामध्ये अद्यापही जातीवाद हा संपलेला नाही आहे. आज आपल्यासमोरचं एक जिवंत उदाहरण हे आमचे मोठे बंधू लक्ष्मण कारभारी खरात अनुसूचित जातीमधून आहे आणि आंतरवली, दाही, तालुका घनसांगवी, जिल्हा जालना या ठिकाणावरून तर मुंबई आझाद मैदानापर्यंत हे पायी आलेले आहेत. सगळ्यात प्रथम मला एक या व्यवस्थेला विचारायचं आहे, एक दलित समाजातला व्यक्ती एवढ्या लांबून मुंबई आझाद मैदानापर्यंत पायी चालत येतो, तरी देखील सरकारला जाग येत नाही. बरं, त्यांचा मुद्दा कोणता येतो? अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण ज्या माणसाच्या मूलभूत गरजा ज्या आहेत, या गरजेला अनुसरून शेती करण्यासाठी, पाणी पिण्यासाठी जी विहीर मागितल्या जाते किंवा जी शासन याच्यावरती जो निधी देतो विहीर बांधण्यासाठी, त्यांनी तीच मागणी शासन स्तरावर ठेवली आणि शासन म्हणतं अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीला, अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीला आम्ही विहीर देत नाही. म्हणजे आम्ही पाकिस्तानात जायचं का मग विहीर मागायला? आम्ही जपानमध्ये जायचं का मग? त्या व्यवस्थेने ज्यांनीही हे स्टेटमेंट दिलं त्याच्यावरती अनुसूचित जाती जमाती अंतर्गत मग तो त्या गावचा प्रथम नागरिक सरपंच का असाना, तो अधिकारी का असाना, त्याच्यावरती अनुसूचित जाती जमाती अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्याचा सत्याग्रह केला आणि त्या अनुषंगाने विहीर दिल्या जाती शासनाच्या कोट्यातून आणि यांनी यांची सगळी फॉर्मॅलिटी त्या ठिकाणी केली आणि हे सरकार नाकारल्या जातं. विहीर नाकारते म्हणजे आणि तुम्हाला अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तींना विहीरच दिला जात नाही. हे आहे त्याचे पुरावे.
आज त्या ठिकाणचा ग्रामविकास अधिकारी असेल, तलाठी असेल, तहसीलदार असेल, प्रांत असेल, BDO असेल, कलेक्टर असेल आणि CO असेल, हे झाल्यानंतर मुंबई या ठिकाणी ते आज उपोषणाचा त्यांचा 14वा दिवस. अरे 14व्या दिवशी जर हे प्रशासन येत नाही म्हणजे या दलिताच्या लेकराचा मुर्दा पाडायचा का या सरकारला? थोडा डोकं ठिकाणावर येऊ द्या की, मिळू दे या बिचाराला न्याय. आणि या प्रकरणामध्ये संबंधित अधिकारी जे आहे तो जो अधिकारी असेल, सरपंच असेल, लागू द्या ना यांच्या चौकशा. हे काय तुमच्या जावई आहेत का, कोणी आहेत का? असेल नसेल ते सांगा की. यांना न्याय देण्यात यावा ही रास्त मागणी आम्ही राज्य सरकारकडे ठेवतो. अन्यथा आमच्याकडून जर तीव्र स्वरूपात जर आंदोलन जर उभं केलं तर याला कारणीभूत हे सरकारी प्रशासन असेल असं या ठिकाणी मी नमूद करतो. आणि सगळे कागदपत्र असताना देखील या माणसावर जर अन्याय होत असेल तर सरकारचं धोरण चुकीचं आहे, उद्दिष्ट चुकीचे आहे असं म्हणायला काहीच अडचण नाही. या लेकराला न्याय देण्यात यावा हीच मागणी आम्ही राज्य सरकारकडे ठेवतो. जय भीम, जय संविधान. बोला तुम्ही,
हाय
बोला ना.
आज तुम्ही आझाद मैदान या ठिकाणी जे आमरण उपोषण करत आहात, आपले पूर्ण नाव काय?
लक्ष्मण कारभारी खरात.
आपली व्यथा काय नक्की, आपल्याला काय अडचण काय आलेली?
अडचण अडचण काय नाही, मी ना या सरपंचाला आमच्या गावातल्या ना फक्त एक विहीर मागितली होती. तो म्हणे डायरेक्ट तुमच्या लोकांना कोणती सवलत नाही, स्कीम नाही, काय नाही म्हणे. विहिरी याच्यातल्या मागायला आमच्यापर्यंत नाही यायचं नाही म्हणे. तुमच्या लोकांना साधं ते पाणी सुद्धा आमच्या लोकांना नाही हे नाही देत, नळाचं सुद्धा सोडित नाही पाणी.
तुम्ही विहिरीची मागणी केली, त्या संदर्भामध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांना भेटी दिलेल्या आहेत?
आणि मी ना शिवकडे गेलो, बिडोकडे गेलो, कलेक्टर साहेबाकडे सुद्धा गेलेलो आहे. आपण ग्रामपंचायत आपलं हिच्याकडे बी ते बिडो मी ना मॅडम आहे ना, तिच्याकडे सुद्धा तक्रार मांडली होती ना. आम्हाला तिने शिव मॅडमने 10 विहिरी हे मंजूर करून दिलं त्या.
मग तुम्हाला लाभ आतापर्यंत मिळाला का नाही मिळाला?
नाही मिळालाच नाही ना, आतापर्यंत नाही मिळाला. फक्त शासकीय म्हणून ना हे असे आम्हाला पुरावे देते फक्त, याच्यावर ना हे करते, मग दिशाभूल करते फक्त आमची ते.
मग तुम्ही आतापर्यंत जे शासनाला तक्रारी अर्ज सादर केलेले आहेत त्या तक्रारीच्या अनुषंगाने तुम्ही आतापर्यंत तुम्हाला न्याय काय मिळाला?
हा
तुम्हाला त्याचे काही पत्र वगैरे मिळाले का?
देतच नाही ना हे लोक, फक्त मॅनेज व्हायले पैशा पुढं.
बरं, तुम्ही आझाद मैदान या ठिकाणी किती दिवसापासून आलेले आता?
तिथं ना आता 14 दिवस आहे आजचा मला.
मग 14 दिवसामध्ये तुम्हाला मंत्रालयामध्ये कोणत्या प्रकारची काही भेटी वगैरे झाल्यात का?
फक्त भेटी करते, पण ते चॉकलेटच देते ना, फक्त आपल्याला चॉकलेटच दिले आतापर्यंत ते.
ठीक आहे, मग तुम्ही याच्या पुढचं तुमचं पाऊल काय ठरवलेलं आहे की तुम्हाला न्याय मिळत नाही मग तो तुम्ही काय करणार?
तोवर आपल्याला जोवर कारवाई होत नाही तोवर तिथून सनी हलणार नाही आझाद मैदानावर.
म्हणजे तुम्ही आझाद मैदान सोडणार नाही?
मग हा सोडणारच नाही आझाद.
तुम्ही प्रशासनाला काय मागणी करू शकता जागेवर आता तुम्ही बसून?
बसून सनी ना आम्हाला फक्त
मुंबई आझाद मैदान या ठिकाणी उपोषणाच्या ठिकाणी मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आहोत आणि मुंबई आझाद मैदान या ठिकाणी उपोषण कार्यकर्ते यांची भेट भेट घेऊन त्यांच्यासोबत आपण सविस्तर चर्चा या ठिकाणी करत आहोत. तर सगळ्यात प्रथम सर नमस्कार, आपलं नाव काय?
लक्ष्मण कारभारी खरात.
राहणार कुठले?
आंतरवाली दाई. जिल्हा जालना, तालुका घनसावंगी.
आज तुम्ही आंतरवली दाहीवरून म्हणजे जालना जिल्ह्यातून मुंबई आझाद मैदान या ठिकाणी तुम्हाला आंदोलनासाठी यायला लागतंय, नेमकी कारण काय आहे?
कारण तर म्हणजे ना आमच्या गोरगरीब लोकांना ना काही नाही विहिरीचा लाभ नाही देते लोक, पाटील लोक.
म्हणजे शासनाकडून जे विहिरी प्रकरणं जे दिल्या जातात याचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचत नाही. यातलं तुमच्याकडं काही कारण आहे का? असं दाखवू शकता की तुम्ही की बाबा आम्हाला लाभ दिलेला नाही म्हणून असं काही?
आहे ना, लाभ आहे ना आपलं कारण आहे.
काय कारण आहे?
कागद आहे ना ते आम्ही त्या सरपंचाला बी म्हणलो होतो ना, राम मला एक विहीर दी, त्यापती म्हणला होता तुमच्या लोकांना स्कीम नाही म्हणे.
तुमच्या म्हणजे कोणत्या लोकांना स्कीम नाही?
उदग्या लोकांना.
हा?
म्हणला तो. मागासवर्ग लोकांना स्कीम नाही म्हणे विहिरीची.
मागासवर्गीय लोकांना घरकुलाची म्हणजे नाही, विहीर आणि घरकुल नाही हे मागासवर्गीय लोकांना.
घरकुल विहीर नाही.